तर गाईज आत्ता वाजले साडेपाच, पावणे सहा झाले आता. आणि माझं मस्त अंगणात झाडू वगैरे मारून झाला आणि पाणी मारलं मी पूर्ण अंगणात आणि मस्त अशी रांगोळी पण काढून झाली. तुम्हाला म्हणजे जवळ जाऊन तुम्हाला रांगोळी दाखवते. सिम्पलच काढली आणि म्हणजे छान काढली, छान दिसते म्हणून अशी काढली ती रांगोळी. मग मस्त पुढे स्वस्तिक पण काढले छान असं. आणि मग माझी आंघोळ वगैरे झाली थोडीशी, Rewa उठली म्हणजे असं थोडासा टाइमपास झाला. त्यानंतर उजेड पण झालं होतं. मग आधी तुळशीची पूजा वगैरे करून घेतली, मग बाकीचं आवरायला सुरुवात केली होती मी. आधी पूजा वगैरे करून घेतली म्हटलं, तुळशीची पूजा केली, उंबरठ्याची पूजा केली. आणि जेव्हा मी आज गुरुवार होता उंबरठ्याची पूजा करते आणि तेव्हा मी तुम्हाला म्हणजे ब्लॉग घ्यायला विसरली, म्हणून मी काही ब्लॉग वगैरे तेव्हा घेतला नव्हता. मी फक्त आता हेच तुमच्यासोबत शेअर केलं. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि म्हणजे सकाळची रुटीन तुम्ही तर आत्तापर्यंत बघितलीच. आणि आज आहे शेवटचा गुरुवार. तर मी मागे ब्लॉग नाही घेतला, पण म्हटलं आज शेवटचा गुरुवार आहे, आज तरी ब्लॉग घेते. तुमच्यासोबत मी माझी आजची रुटीन शेअर करते. तर आत्ता वाजले साडेसहा आणि छान असं उजेड पण झालेलं आहे. आणि आता इशू त्याचं टिफिन वगैरे करायचं, बाकीचं आवरायचं. इशू झोपलेली अजून आणि Rewa मॅडम उठले आहे, ती तिचं खेळते, आईला खेळत आहे, कारण मग ती जयूला काही आवरू देत नाही म्हणून. आणि थंडी पण खूप आहे ना, म्हणून तिला पॅक करून रूममध्ये बसवलेलं आहे. तर चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हा ब्लॉग शॉर्ट नक्की बघा. तर इकडे होतोय चहा. छान. काय करते रे Rewa?
बाप्पा
हाय Rewa, हाय कर.
हाय हाय असं करायचं,
इकडे माझ्याकडे बघ ना, तिकडे कशाला कोणाला हाय कर? सोबत खेळायचं चालू. कोण आहे रे बाई? डॉल आहे. तू त्यांना हाय तर कर.
असं करायचं,
बाय बाय. केव्हा उठली तू? आत्ता उठली. उठून काय करते? डॉल सोबत खेळते. <laughs> बापरे, कोणाची डॉल आहे? हा, पप्पाची. <laughs> फ्लँकीस दे तिला. इकडं ग, इकडं फ्लँकीस दे.
असं कर.
बापरे, तिला देते, तिला पी देते का?
केव्हा उठली ताई तू?
बापरे बापरे,
ताई केव्हा उठली तू?
बस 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 बस.
बना केव्हा उठली?
माझी घेते का? मला दे ना, मला पण दे ना. नाही नाही.
केव्हा उठली ताई?
हो शंभू दादा काय सांगायचे Rewaला?
हा हे चल बाय मग, बाय. मी कामा करते. पता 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 बोल एकदा, पता पता बोल. सांगते कोणाला सांगते उठायला? दादा काय सांगते? ठेवते दीदीचे शूज आहेत ना, असा पसारा करशील का, घाण करशील का तू? ठेव ना ते. दादाला उठव ना, टाईम होऊन गेला ना स्कूलचा. होय मारायचं नाही दादा, व्यवस्थित सांग. दादा उठ म्हणा. दादा कसं उठवशील? उठव ना, उठव पटकन. केस केस नको ओढू, मारेल ती तुला. असं करे बघ, असं कर. दादा उठ म्हणा तिला, कर. उठली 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 का उठली का उठली का उठली का <laughs> उठली उठली उठली.
Very very socks.
तिने सॉक्सवर सॉक्स घातलेले, डबल सॉक्स घालून घेतले. हे बघ, जो ब्ल्यूवाला होता ना त्याच्यावर हा टाकून घेतला. का बा ते पप्पाला टाकायला लावला जबरदस्ती. नाही सांगितलं, रडत होती ती. Rewaने काय केलंय, काय केलंय हे बघा गाईस. हा ब्ल्यू सॉक्स होता तो याच्या या पायात पण तोच आहे तिच्या, आणि तिने डबल टाकायला लावला. दाखव ना सगळ्यांना, दाखव ना तुझे सॉक्स. इकडे इकडे सॉक्स दाखव, चल इकडे चल, दाखव ना तू कशी करते, दाखव ना किती आगाव आगाव आहे, दाखव ना त्यांना. हात लावू देत नाही. हा कोणी हात लावला नाही, राहू दे. कुठे जाते तू अशी?
Hi, good morning.
Good morning. चला उठा आता, साडेसात झाले. हाय.
Rewa मारू मारू.
अय अय मारलं नाही तिने, फक्त सांगते मारू का असं. चल उठ, उभी राह. नको इशू, इशू नको. अगं लागतंय का तुला? मारलं का तिने? नाही ना, फक्त सांग. इशू नको, इशू नको ग. ठीक आहे, हात मारते का तुला? हाताने मारते? उभी राह, उठ ना मग, चल ना इकडे ना, चल ना.
पकडा तिला, पकडा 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 तिला.
<laughs> नको इशू नको, उठ ग इशू, उठ ग, उठायला लावते ग, उठायला लावते ग इशू तुला.
उठ ग इशू, उठ ग इशू, दीदी उठ ग.
<laughs> तिने काय केलं माहिती आहे का? सॉक्स बाय सॉक्स डबल socks टाकायला लावलेले. हात लावू देत नाही ती. ऐ. <laughs> हो, लागतंय का ग रेवा तुला? ए इशू बस ना, तू किती झोपते आता, उठ ना, साडेसात झाले, उठ भाऊ. झोप लागते मग काय, याचं कारण काय माहिती का? इकडे बघ माझ्याकडे. साडेआठ नऊला झोपून जायचं, झोप पूर्ण होऊन जाते. तू पण माझ्याकडे बघू नको, तू पण लवकर झोपून जायचं. तुला मस्ती सुचते खेळायची. दोघं सारखेच आहेत. बापरे. अरे कोणता सॉक्स घालून दिला तुला? <laughs> इकडे इशुताई आज रेडी झालेली आहे आणि तिने आहेत तर आज दोन शेंड वेण्या घातलेल्या आहेत. रोज दोन पोण्या असायच्या तर आज वेण्या घातल्या. कसं वाटतंय मग?
एकदम छान.
छान वाटतंय. आणि इकडं रेवा मॅडमांचं वेगळंच चालू असतं.
हो, तुला कोण सोडून गेलं?
तिला पण घेऊन जाते. हां
तुला कोण सोडेल?
जा ना घेऊन. हां काय झालं? दाखव दाखव, काय झालं गेला?
काय मला
<laughs>
कोण कोण येणार आहे फन फेअरला?
फन फेअरला आपण सगळेजण ना.
पूर्ण फॅमिली ना?
हो पूर्ण फॅमिली.
आज
ती का बरं रडते माहिती आहे का तुला? कळलं का तुला? ती आता तुझ्यासोबत येण्यासाठी रडते.
मेन टाइम वर ना मग मी कॅन्सल होऊन जातो कोणाचं तरी यायचं.
आपल्या घरचं दादा येता का नाही, पण सगळेजण राहतील.
दादा
रेवा तू येशील फन फेअरला? दीदीच्या फन फेअरला येशील?
याचं बी नाव लिहू.
मग नको, तिचं नको. बाय. बॅग घे.
हे बघ,
हो ती तिला घेऊन जा इशू, तिकडनं पप्पा घेऊन येतील तिला. ती रडणार आहे ना मग अजून. हो हो घेऊन जाते, घेऊन हो घेऊन जाते ना रेवा.
चल
बाय बाय. तिचा जा रेवा, बाय करून जा ना.
बाय.
बाय. हळूहळू.
चालत.
<laughs> बाय रेवा. नको ना रेवा. फेक रेवा खाली फेक. झाडू आणू, झाडू आणू, झाडू आणू. <laughs> देणार आहे बस आता, बस हा भाऊ, मी कपडे
रे फ्लँकीज दे.
नाही केलं.
काय काय नवीन बोल.
राधिका
राधिका. तर इकडे रेवाची आंघोळ झाली, मॅडम छान अशा रेडी झाल्या.
मला केस बघितलं तुझा, दाखव मला, मी काढते.
टॉप खाली कर तुझं. बघा कशी करते, हे बघा हे बघा. हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. बस बस बस, तेवढंच खाली करायचं. हो, राधिकाला आवाज दे, राधिकाला आवाज दे ना.
राधिका असा म्हण. राधिका
<laughs>
राधिका रेवाला आवाज दे ग.
राधिका. तर माझी आज गुरुवारची पूजा झाली, पाठ वगैरे मांडून घेतला छान असा, पूजा करून घेतली, मग कथा पण वाचून घेतली आणि मग मी आता फराळ करेल. मी अजून फराळ केला नाही. आता वाजले दीड आणि मी तरी पौनला बसली होती म्हणजे पाठ वगैरे मांडायला. तर पूर्ण पाठ वगैरे मांडला, छान अशी रांगोळी वगैरे काढली आणि मग छान कथा वाचली. आज शेवटचा गुरुवार आहे म्हणून. आणि तुम्हाला दाखवते मी तर मी कशी पूजा वगैरे मांडली ती. चला, ही सिंपल अशी रांगोळी काढली गाईज, कारण इकडे पण रांगोळी काढली ना पाठ होता म्हणून. तर इकडे सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे आणि हा आहे माझा पूजा. पूजा वगैरे झाली छान अशी मस्त कथा वगैरे वाचून झाली. तेव्हा लाईट गेली, म्हणजे जेव्हा मला ब्लॉग घ्यायचा होता तेव्हाच लाईट गेली. आणि रेवा पण थोडीशी त्रास देत होती, म्हणजे मी जेव्हा पूजा वगैरे मांडायला घेतली तेव्हा, म्हणून मग जयूला हॉलमध्ये घेऊन गेलेली, कारण तिला पूजा करायला खूप आवडतं. तिला इथंच बसली असती, पण तिचं असं असतं की मांडीवर बसू दे, मला ना रांगोळी काढ काढता आली असती ना पूजा व्यवस्थित मांडता आली असती. तर चला आता पूजा तर छान झाली आणि तुम्ही बघितलंच तर कशी वाटली माझी पूजा हे कमेंट करून नक्की सांगा. चला आता पटकन फराळ वगैरे करून घेऊ, मग बोलते तुमच्यासोबत. पूजा वगैरे करून झाली होती, त्यानंतर थोडीशी आवर म्हणजे कामं होते आवरायची, ते आवरून घेतली. आणि आता सव्वा दोन झालेत, म्हणजे अडीच होण्याचं आहे आता. तर आता मी फराळ करते. तर इकडे यांनी आता केळी आणि सफरचंद वगैरे देऊन पाठवले. त्यानंतर जे मला ओटी वगैरे भरण्यासाठी लागणार आहे ते मी साईडला करून घेतलेत. आणि आता इकडे हे आहे. काही आता आले साडेचार आणि माझी पूर्ण तयारी झालेली आहे. ओ म्हणजे पूजेची ओटी वगैरे भरण्यासाठी गहू वगैरे सगळं काढून ठेवलेलं आहे. पण जे पाच जण येणार होते त्यांच्या घरी, म्हणजे दोन जणांच्या घरी पाहुणे आले म्हणून ते थोडंसं लेट येणार आहे. आता साडेचार झालेत. इकडं इशू मॅडम इशू हाय, कसा गेला तुझा आजचा दिवस?
हाय. छान गेला.
तर ती तिला अर्धा तास झाला येऊन, सॉरी एक तास झाला येऊन, साडेतीनला आली ती, आता साडेचार झालेले आहेत. आणि Rewa मॅडमांना आता आई घेऊन गेल्या बाहेर, कारण आईचे एवढं दिवसापासून शेताचे कामं चालू होते म्हणून ती घरात घरात, म्हणून आता आई आज लवकर आल्या, मग तिला घेऊन गेल्या बाहेर. तुम्हाला दाखवते माझी तयारी. तर इकडं गहू काढून ठेवलेले आहेत, पुस्तकं, केळी जे असतात ते. आणि
दोन.
वेण्या घालून कसं वाटतं तुला?
छान.
आज अचानक कसं काय आवड आली तुला वेण्यांची,
किती दिवसांच्या घातल्यानंतर त्याच्यामुळे.
म्हणून का? तर त्यांना यायला थोडासा टाईम आहे, तर म्हटलं बसण्यापेक्षा आता स्वयंपाक ते लवकर करून घेते. आणि आज मला बनवायचं हे वरण भात, बटाट्याची भाजी, मिरचीची भाजी, पोळ्या आणि स्वीटमध्ये बघू खीर किंवा शिरा बनवेल मी. तर चला आता डाळ टाकून देते शिजण्यासाठी आणि मी बनवते मूग डाळचं वरण. इकडे डाळ काढलेली आहे, पाणी उकळी आले की मग डाळ टाकते. मी वाटाण्याच्या डाळीचं पण बनवते, तर आज बनवायचं आहे. आज आई म्हटलं की मूग डाळचं बनव असं, कारण ते पण खूप छान लागतं, म्हणून मी आता आज मूग डाळचं वरण बनवते. तर चला ते येता तेवढ्यात जर झालं तर ठीक, नाही तर मग जेवढं होईल तेवढं करते पटकन, कारण तरी साडेचार पावणे पाच झाले, मग ते आले थोडंसं बसावं लागेल, अजून थोडंसं टाईमपास होऊन जाईल, म्हणून पटकन आता करून घेते. चला.
तर गाईज झाली पूजा, तुम्ही तर बघितलीच, ओटी वगैरे भरून झाली आणि स्वयंपाक करायला थोडासा उशीर झालेला आहे. आता सात वाजले, अजून वरण भात बाकी, भाजी झाली, पोळ्या करतोय आता. जयू करते मी, जयू लाटून देते, मी शेकते इकडे पोळ्या. आणि छान झालं ओटी भरायचा कार्यक्रम. तुम्ही तसं सगळा ब्लॉग तर बघितलाच. इकडं या मॅडम, तिकडे त्या मॅडम, दोघं मॅडम आहेत. चला आता पुढे पण तसं शेअर करायलाच.
तर नैवेद्य देऊन झालेला होता आणि स्वयंपाक तर तुम्ही तसं तुम्हाला सांगितलंच की काय बनवलं असं. तर कसा होता हा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.